नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण भारत अंतर्गत माता पालक गटासाठी दर आठवड्याला जे आयडिया व्हिडिओ येतात त्याच्या नोंदी आज आपण पाहणार आहोत. आयडिया व्हिडिओ क्रमांक एक ते पाच आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये त्या संदर्भातील नोंदी अभ्यासल्या आहेत. आज आपण आयडिया व्हिडिओ क्रमांक सहा ते पंधरा या अंतर्गत प्रत्येक आठवड्यातील व्हिडिओच्या नोंदी आज आपण पाहणार आहोत. ओके, चला तर आपण पाहूयात. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, आयडिया व्हिडिओ क्रमांक सहा, स्वागत व सुरुवात. मागील आठवड्यातील जंत होणे, आवाज ओळखा, क्रियाकृतीविषयी चर्चा घेतली, वर्कशीटसोबत फोटो काढला. करून पाहूया मजेदार खेळ, उलटे चाला. माता पालकांना उलटे चालण्यास लावा. जी माता पालक विजयी प्रथम ती लाईन ओलांडेल ती विजयी ठरेल. काही नवीन शिकूया, पाहुणा ओळखा, चित्रातील वेगळे चित्र ओळखा, यावर गटात चर्चा करा. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. ब ल अक्षर कार्डांचे वाचन, ब ल पासून सुरू होणारे शब्द सांगा, त्यांचे चित्र काढा. आजचा मजेदार प्रश्न, पहिलीसाठी चित्रात रंग भरणे आणि दुसरीसाठी सर्वात मोठ्या चित्रात पिवळा व सर्वात लहान चित्रात निळा रंग भरा. आयडिया व्हिडिओ क्रमांक सात, तीस नऊ दोन हजार चोवीस, स्वागत व सुरुवात, आवाज ओळखा, पाहुणा ओळखा, वर्कशीट यावर आपले अनुभव सांगा आणि वर्कशीटसोबत फोटो काढा. करून पाहूया. ग्लास आणि बांगड्या. माता पालकांनी एक एक बांगडी उचलून ग्लासमध्ये टाकायची आहे. जी माता सर्वात जास्त बांगड्या ग्लासमध्ये गोळा करेल ती माता विजयी ठरेल. काही नवीन शिकूया. चांगला व स्पर्श, चांगला स्पर्श, वाईट स्पर्श याबद्दल माहिती सांगणे, शारीरिक रचनाबाबत माहिती सांगणे, मुलांना नाही म्हणायला, नकार द्यायला शिकवा, वर्तनावर लक्ष ठेवा. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. निळ्या रंगाच्या वस्तू शोधा, चित्रे काढा, वर्कशीट सोडून घ्या. आजचा मजेदार प्रश्न, मी आहे फूल फळ पण आहे मी एक मिठाई, ओळखा पाहू कोण मी. आयडिया व्हिडिओ क्रमांक आठ, सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, स्वागत व सुरुवात, चांगला स्पर्श, वाईट स्पर्श यावर आपले अनुभव सांगा, चर्चा करा, वर्कशीटसोबत फोटो काढा. करून पाहूया. चला टॉवर बनवू हा खेळ आपल्याला घ्यायचा आहे. कागदी यूज अँड थ्रो ग्लासचा टॉवर बनवायचा आहे, मनोरा बनवायचा आहे. जी माता उंच सर्वात जास्त कपाचा वापर करून टॉवर बनवेल ती माता विजयी ठरेल. काही नवीन शिकूया. अतिसार जुलाब कशाला म्हणतात, लक्षणे व कारणे याविषयी माहिती, उपाय, अतिसार जुलाबवरील उपाय, मुलांचा आहार कसा असावा यावर चर्चा.
घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. प्राणी पक्ष्यांचे चित्र दाखवत त्यांचे आवाज काढा. क्रियाकृती करून घ्या आणि वर्कशीट सोडवून घ्या. आजचा मजेदार प्रश्न, तीन अक्षरांचे माझे नाव, वाचा उलटे किंवा वाचा सरळ, आहे एक समान, ओळखा पाहू माझे नाव. आयडिया व्हिडिओ क्रमांक नऊ, चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. स्वागत व सुरुवात. मागील कृती, वर्कशीट, अतिसार, जंत यावर आपले अनुभव सांगा, चर्चा करा. वर्कशीट हातात धरून फोटो काढा. खेळ खडे गोळा करणे. गोलात काही खडे ठेवा. पायाच्या अंगठ्याने उचलून ती खडे माता बाहेर ठेवेल. जी माता पा सर्वात जास्त खडे गोळा करेल ती माता विजयी ठरेल. काही नवीन शिकूया. बाहेरच्या खाण्यामुळे शरीरावर होणारे परिणाम, होणारे रोग, आहार कसा द्यावा यावर चर्चा होईल आणि माता पालक आपले अनुभव सांगतील. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. रंगीत कागदाचे लहान तुकडे करणे आणि एक गोल किंवा वर्तुळ काढा, त्यामध्ये चिकटवा. वर्कशीट पूर्ण करा. आजचा मजेदार प्रश्न, ग्लासात पाणी घेऊन त्यात हळद टाका, नंतर डिटर्जंट पावडर पावडर टाका, पाणी लाल होईल. आता हे पाणी पुन्हा पिवळे करण्यासाठी काय करावे लागेल? माता पालकांनी विचार करायचा आहे आणि पुढील मीटिंगमध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे. ओके. आयडिया व्हिडिओ क्रमांक दहा, एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. स्वागत व सुरुवात. मागील आठवड्यातील मजेशीर प्रश्न, वर्कशीट, कृती, क्रियाकृती, बाहेरील अन्न न देणे यावर माता पालक अनुभव सांगतील. वर्कशीट हातात घेऊन फोटो काढतील. करून पाहूया. खेळ विमान उडविणे. माता पालक कागदाचे विमान तयार करतील आणि एक ठराविक नियोजित रेषेच्या बाहेर विमान उडवतील. ज्या माता पालकाचं विमान रेषेच्या बाहेर उडेल ती माता विजयी ठरेल. काही नवीन शिकूया. टाकाऊतून टिकाऊ, जुन्या साड्यांची पायपुसणी तयार करणे. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. क्रियाकृती, अक्षर कार्ड उलटसुलट लावून वस्तूचे नावे सांगणे, त्या अक्षरापासून सुरू होणाऱ्या वस्तूचे नावे सांगणे. वर्कशीट पूर्ण करा. आजचा मजेदार प्रश्न, पाण्याने भरलेले मडके एक असतात लटकून उंचावर अनेक, गोड पाणी प्यायला मडके लागते फोडायला, ओळखा पाहू. याचं उत्तर पुढील व्हिडिओमध्ये नक्की द्या. ओके. आयडिया व्हिडिओ क्रमांक अकरा, अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. मागील आठवड्यातील क्रियाकृती, वर्कशीट, पायपुसणी तयार करणे यावर माता पालक आपले अनुभव सांगतील, चर्चा करतील, वर्कशीट हातात घेऊन फोटो काढतील. करून पाहूया. यामध्ये खेळ घ्यायचा आहे.
गोल संगीत खुर्ची, वर्तुळ आखा, त्या वर्तुळावर खुर्च्या ठेवा आणि गोल संगीत खुर्ची घ्या. काही नवीन शिकूया. पालकांनी मुलांना वेळ द्यावे. पालकांनी वेळ कसा काढावा? सकाळचा नियम, पालकांनी सकाळचा नियम कसा ठरवावा? रात्रीची वेळ विद्यार्थ्यांना कशी द्यावी? सुट्टीचा वेळ आपल्या पाल्याला कसा द्यावा याचे नियोजन करणे. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. क्रियाकृती, तरंगणाऱ्या व बुडणाऱ्या वस्तूंचा प्रयोग आपल्याला करायचा आहे. वर्कशीट सोडून घ्यायची आहे. आजचा मजेदार प्रश्न, हिरवा रंग कोणत्या दोन रंगांना एकत्र केल्यावर बनतो? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पुढील आठवड्यामध्ये नक्की द्यायचं आहे. ओके. आयडिया व्हिडिओ क्रमांक बारा, चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस. स्वागत व सुरुवात. मागील आठवड्यातील क्रियाकृती, वर्कशीट, पालक मुलांना वेळ कसा देतील यावर माता पालकांचा अनुभव चर्चा करा. वर्कशीट हातात घेऊन फोटो काढा. करून पाहूया. यामध्ये खेळ घ्यायचा आहे. फुंकर मारून ग्लास उडवणे. टेबलावर कागदी ग्लास ठेवा, त्यापुढे एक टोपले ठेवा. माता पालक फुंकर मारून कागदी ग्लास उडवतील आणि त्या टोपल्यात टा जमा करतील. ज्या माता पालकांचे त्या टोपल्यात जास्तीत जास्त कागदी ग्लास जमा झालेले आहेत ती माता विजयी ठरेल. काही नवीन शिकूया. यामध्ये चित्रवाचन, माता पालक वेगवेगळ्या चित्रांचे वाचन विद्यार्थ्यांकडून करून घेतील. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. क्रियाकृती आहे अंक कार्डावरील अंक आणि वस्तू मोजून त्यांच्या जोड्या लावणे. वर्कशीट सोडून घेणे. आजचा मजेदार प्रश्न, एक मजेदार आणि छोटी गोष्ट बनवा ज्यात अस्वल, कोंबडी आणि झाड असेल. ओके, तर पुढील आठवड्यात तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. आयडिया व्हिडिओ क्रमांक तेरा, अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. मागील आठवड्यातील क्रियाकृती, वर्कशीट यावर माता पालकांनी चर्चा करा. वर्कशीट हातात घेऊन फोटो काढा. करून पाहूया अंतर्गत खेळ घ्यायचा आहे. कार्डबोर्ड शर्यत. तर प्रत्येक माता पालकांजवळ दोन कार्डबोर्ड द्या, त्यावर पाय ठेवून एक कार्डबोर्ड पुढे ठेवेल अशा पद्धतीने करत ठराविक अंतर पार करत जी माता विजयी ठरेल, पुढे सर्वात पुढे असेल ती विजयी ठरेल. काही नवीन शिकूया. बेरीज, घरी उपलब्ध वस्तूंच्या मदतीने बेरीज करणे, गोष्टीतून बेरीज. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. जुन्या वर्तमानपत्राचा मोठा चौकोन काढा, त्याचे तुकडे करून मुलांना पुन्हा जोडण्यास सांगा. वर्कशीट पूर्ण करा. आजचा मजेदार प्रश्न, ह्या चित्रामध्ये किती चौकोन आहेत ते मोजून सांगा. ओके. आयडिया व्हिडिओ क्रमांक चौदा, अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. स्वागत व सुरुवात. मागील आठवड्यातील क्रियाकृती, बेरीज, वर्कशीट यावर अनुभव सांगणे. वर्कशीट घेऊन फोटो काढतात. करून पाहूया. या अंतर्गत खेळ आहे वस्तू मोजणे. माता पालक गोलात बसून ती वस्तू ची लांबी मा आपल्या काडेपेटीच्या ज्या काड्या असतात त्या काड्या ठेवून किती काड्या ठेवता येतील ह्या अंदाज करणे आणि प्रत्यक्ष काड्या ठेवून सांगितलेला अंदाज बरोबर आहे का तो पाहणे. काही नवीन शिकूया. यामध्ये वजाबाकी, घरातील वस्तूंच्या साहाय्याने वजाबाकी घेणे, वजाबाकी गोष्टीतून याचा फायदा सांगणे. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. झाडाचे चित्र काढून त्यावर पाच सफरचंद काढा, त्यात रंग भरा. प्रत्येक सफरचंदावर वेगवेगळे अक्षर चिटकवून मुलांकडून वाचून घ्या. वर्कशीट सोडवा. आजचा मजेदार प्रश्न, दिलेल्या चित्रामधील तीन काड्यांची जागा बदलून तीन समान चौकोन बनवा. आयडिया व्हिडिओ क्रमांक पंधरा, पंचवीस अकरा दोन हजार चोवीस. मागील आठवड्यातील क्रियाकृती वर्कशीट यावर अनुभव सांगणे. वर्कशीट वर्कशीट हातात घेऊन फोटो काढा. काही करून पाहूया. खेळ रुमाल उचला, तर दोन रांगा करा, मध्ये रुमाल ठेवा. लीडर माता खांदा, गुडघा, कंबर असे शरीराचे अवयव सांगेल आणि शेवटी रुमाल म्हणेल. रुमाल म्हणतात जी माता पालक रुमाल उचलेल ती विजयी ठरेल. काही नवीन शिकूया अंतर्गत पेपर हाऊस, कागदाचे घर बनवणे. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. राजूने तीन आणि मीराने तीन फुगे घेतले, त्यातील दोन फुगे फुटले तर शिल्लक किती राहिले, असे अनेक प्रश्न विचारा. वर्कशीट सोडून घ्या. आजचा मजेदार प्रश्न, ओळखा पाहू माझे नाव काय, चित्रावरून नाव ओळखायचं आहे. अशा पद्धतीने आपण व्हिडिओ क्रमांक सहा ते पंधरा या आयडिया व्हिडिओचा अभ्यास या ठिकाणी केलेला आहे. तर या नोंदी तुम्ही ठेवू शकता. Thank you.